नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा जलसुरक्षा या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण जलसुरक्षेचा प्रकल्प किंवा उपक्रम आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. उपक्रमाचं नाव आहे तुम्हाला माहीत असलेल्या किंवा परिसरातील एका प्राचीन जलव्यवस्थापनाशी साठवण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणे. मित्रांनो, यासारखे इतर विषयांचे व्हिडिओ आपल्याला हवे असतील, जलसुरक्षेची नोंदवही आपल्याला कंप्लीट करायची असेल, स्वाध्याय कार्य पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जलसुरक्षा या विषयाची प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला इयत्ता नववी व दहावीचे संपूर्ण वहीतील प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहजगत्या मिळतील. इयत्ता दहावी जलसुरक्षा उपक्रमाचं नाव जलव्यवस्थापन पाणी साठवण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणे. या उपक्रमाचा उद्देश आणि महत्त्व. पाणी हे पंचतत्वांपैकी एक असल्याने मानवी जीवनाप्रमाणेच भारतीय संस्कृतीतही पाण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्राचीन काळी पाण्याची सुबत्ता होणे. भंडारदरा धरणाचे मूळ नाव विकसन विल्सन डॅम असून त्यास आरियर लेक असे म्हटले जाते. भंडारदरा हे प्रवरा नदीवर कळसुबाई व बालेश्वर या दोन टेकड्यांच्या मध्ये बांधण्यात आले आहे. धरणाची पाणी साठवण क्षमता अकरा टी एम सी आहे. यामुळे त्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र म्हणून उद्यान उदयास आलेले आहे. पुढचं, उपक्रमासाठी नियोजित कालावधी. हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी नियोजित कालावधी दहा दिवसांचा आहे. साहित्य व उपकरणे: पेन, पेन्सिल, नोंदवही, मोबाईल, लॅपटॉप, पुस्तक, संदर्भ ग्रंथ इत्यादी. पुढचा मुद्दा, उपक्रमाची कार्यपद्धत. परिसरातील प्राचीन जलव्यवस्थापन पाणी साठवणूक पद्धतीची ठिकाणी व्यवस्था इत्यादी सर्व सविस्तर माहिती पाहणे. त्यानंतर पाणी साठवणूक पद्धत. अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुका असलेल्या भंडारदरा गावात हे धरण वसलेले आहे. हे धरण आदिवासी भागांसाठी देणगी ठरले आहे. हे धरण समुद्रसपाटीपासून चोवीसशे फूट उंचीवर आहे. धरणाची उंची दोनशे सत्तर फूट आहे. धरणाचा चार मोऱ्या आहेत सत्तर, एकशे वीस, एकशे सत्तर, दोनशे दोन अंतरावर त्या आहेत. भिंतीच्या तळाची रुंदी एकाहत्तर मीटरवर आहे. त्यानंतर ठिकाण अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेले भंडारदरा गावात हे धरण वसलेले आहे. व्यवस्था. धरण बांधण्यासाठी जागेचा शोध एकोणीसशे तीन साली घेण्यात आला व एकोणावीसशे दहाला बांधकाम सुरू केले. भंडारदरा धरण हे प्रवरा नदीवर कळसुबाई व बालेश्वर या दोन टेकड्यांमध्ये बांधण्यात आले आहे. धरण समुद्रसपाटीपासून चोवीसशे फूट उंचीवर आहे. धरणाची उंची दोनशे सत्तर फूट आहे. धरणाच्या चार मोऱ्या आहेत. सत्तर, एकशे वीस, एकशे सत्तर, दोनशे दोन अंतरावर त्या आहेत. भिंतीच्या तळाशी रुंदी एकाहत्तर मीटर आहे. दगडी भिंतीचे बांधकाम एकोणावीसशे सव्वीसला पूर्ण झाले. बुडीत जमीन बावीस हजार नऊशे चार एकर आहे. धरणाची उंची पाचशे सत्तर मीटर आहे. बांधकाम करण्यासाठी फक्त दगड व चुना वापरण्यात आला आहे. हा उपक्रम करीत असताना पाण्याचे प्राचीन काळी करण्यात आलेले दहा डिसेंबर दोन एकोणीसशे सव्वीस गव्हर्नर ओर्मी विल्सन यांच्या हस्ते या धरणाचा लोकार्पण सोहळा झाला. या प्रकल्पासाठी वापरण्यात आलेल्या आकृत्या. भंडारदरा धरण. त्यानंतर पुढचा मुद्दा, उपक्रम करीत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. पाणी हे पंचतत्वांपैकी एक असल्याने मानवी जीवनाप्रमाणेच भारतीय संस्कृतीतही पाण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्राचीन काळातील पाणी साठवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची माहिती मिळाली. वाढती लोकसंख्या व पाण्याची वाढती मागणी पाहता पाणी साठवून जास्तीत जास्त केली पाहिजे. नवीन काय शिकलात? पाणी हे जीवन आहे. पाऊस पडला की पाणी हे वाहून जाते. दुष्काळ, पर्जन्यमान कमी किंवा जास्त, त्यामुळे पिकांचे उत्पादन यामध्ये सातत्य राहत नाही. पाणी साठवून ठेवण्यासाठी तलाव, धरणे, नाला, बडी, शेततळे यांची निर्मिती करण्यात आली. निष्कर्ष: पाण्याचा अपव्यय टाळणे, पाणी साठवणूक करणे, तलाव, धरणे, नाला, बडिंग, शेततळे यांची निर्मिती करण्यात यावी. प्राचीन काळी पाणी प्रदूषित नसल्याने मानवाचे आरोग्य चांगले होते. पाणी अडवा, पाणी जिरवा.
हा निष्कर्ष काढण्यात आला. त्यानंतर पुढचा मुद्दा, उपक्रमाविषयी आपले मत आणि अनुभव लिहा. हा उपक्रम पूर्ण करत असताना आपणाला असे दिसून आले की प्राचीन काळी पाण्याची सुबत्ता होती. पाणी अडवण्यासाठी बंधने बांधणे, दूरच्या गावात पाणी पोचवण्यासाठी पाट, कालवे तसेच जमिनीतील पाणी वापरण्यासाठी विहिरी, आड यांची निर्मिती करणे अशी सोय केल्यास नोंद आहे. यापुढे आपण पाणी व्यवस्थापन करणे काळाची गरज आहे. पालकांची मदत. पुढचा मुद्दा, हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी ज्यावेळी अडचणी आल्या त्यावेळी काही माहिती पालकांकडून मिळाली. तसेच त्यांच्या काळातील जल साठवणूक कशी होती हेही समजण्यास मदत झाली. पालकांचे मत. मानवाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आपण निसर्गावर अवलंबून असतो. ग्रामीण भागातील आदर्श जलव्यवस्थापनाची आपल्या देशाची संस्कृती म्हणजेच देशाचा विकास हे समजून घेण्यात आपण कमी पडलो आहोत. याकरिताच भारतीय जलसंस्कृतीचा पुनर्निर्माणासाठी पुन्हा एकवार खेडे हाच केंद्रबिंदू मानून विचार करावा लागेल. हे झालं पालकांचं मत. त्यानंतर पुढचा मुद्दा, सहकार्य घेतलेल्या व्यक्ती. हा उपक्रम करीत असताना मला आमच्या शाळेतील शिक्षक, मित्र, आईवडील, भाऊ बहीण यांचे सहकार्य लाभले. पुढचा मुद्दा, वापरण्यात आलेल्या संदर्भ साहित्यांची यादी. भंडारदरा एक पर्यटन स्थळ. त्यानंतर कुमार विश्वकोश, इयत्ता दहावी जलसुरक्षा नोंदवही पुस्तक. त्यानंतर कृती. जलसाठवणूक व्यवस्था भविष्य सविस्तरपणे सुरू राहण्यासाठी तुम्ही कोणकोणते उपाय सुचवाल? बघा ते उपाय. पाणी अडवा, पाणी जिरवा या धोरणांचा वापर करावा लागेल. पर्जन्य जलसंचय करावा लागेल. पाण्याचा पुनर्वापर करणे, पाण्याची उपाययोजना करणे, नदीजोड प्रकल्प सुरू करणे, पाणी अडवण्यासाठी वॉटर कॅम्प स्पर्धा, पाणी फाउंडेशन यासारख्या योजना सुरू करणे. त्यानंतर उपयुक्त शिवार अभियान राबवणे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या या प्रकल्प उपक्रमामधून भंडारदरा धरणाविषयी माहिती मिळवलेली, पाणी साठवण्याची ती पद्धत. या संदर्भात आपल्याला काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की विचारा आणि यासारखे अजून इतर उपक्रम आपल्याला हवे असतील तर ते मला सांगा. Thank you.